तुम्ही म्हणून उभा राहा. मित्रांनो, हे आडतदार आहेत, चार हजार रुपये गेलेल्या मालाचे फोटो काढत आहेत.
ओके, तर बघू शकतो तुम्ही हे शेतकरी आहेत.
आणि हे आहेत शेतकरी मित्रांनो, यांचा आनंद झाला आहे की चार हजार रुपयाने बाजारभाव जे आहे ते गेल्यामुळे. आणि हे आहेत आडतवाले दुरुकर, मालाचे मला
या मा- हे मालाचा मालक यांचा हे विक्री झाला चार हजार रुपयाने. आज बाजार कुठेही नाही.
चार हजार रुपयाने गेला नाही आज.
यांच्या मालाची क्वालिटी होती म्हणून या माल चार हजार रुपये विक्री झाला.
हा हो, तुमचा माल कोणता होता? कोणती व्हरायटी कोणती होती?
फुरसुंगे फुरसुंगे.
फुरसुंगी फुरसुंगी.
फुरसुंगी होता का?
हा,
हा, किती दिवस लागवड करून किती दिवस झालेला?
हे घरात
चार महिने, सव्वा चार महिने झाले पूर्ण.
सव्वा चार महिने झालं. एकरी एक एकर किती माल निघाला?
एकरी तीनशे पिशवी, तीनशे पिशवी.
एकरी तीनशे पॅकेट कोण निघाला?
या मालाचं
होय. आतापर्यंत किती माल आला त्या एकरमधून?
माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे.
आता काय तसं अंदाज लावली तरी दीड एकरातून एक पाचशे पिशवी आला आता.
पाचशे पिशव्या. हा, किती एकर आहे हा माल तुमचा?
लयच बारीक आहे ते.
चार एकर आहे.
चार एकर आहे. हा, चार हजार रुपये तुमचा माल गेल्यामुळे तुम्हाला काय वाटतंय?
तेच म्हणलो तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे.
का ना समाधान आहे एन एन डी ग्रुपवर.
समाधान आहे. हा हा. आरतीवाल्याचे नाव काय तुमच्या?
N N D
N N D. पूर्ण आडनाव?
दुरुकर.
दुरुत्तर.
दुरुकर या आरतीवाल्याकडे गेले तुमचे चार हजार रुपयाने.
हा हा,
चांगला गेला तुमचा माल. मित्रांनो, हे शेतकऱ्याशी आपण संवाद साधला. हा चार हजार रुपयाने माल गेला त्यांचा. पाहत आहात, फुरसुंगी आहे आणि डबल पत्ती आहे मित्रांनो, त्यामुळे यांचा चार हजार माल गेला मित्रांनो सोलापूरमध्ये. त्यामुळे शेतकरीही आनंदी आहेत. तर मित्रांनो, त्यांच्याशी आपण संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या एक एकरमध्ये तीनशे पाकिट म्हणजे तीनशे गोणी माल निघाले एक एकरमध्ये. त्यामुळे मित्रांनो खूप आनंदी शेतकरी दिसत आहेत. तुम्ही बियाणे कुठून खरेदी केले होते?
घरीच तयार करतो आम्ही.
घरी तयार बियाणे केले.
हा, हॅलो,
हां, तर तुम्ही कधी लागवड कधी केली बियाण्यासाठी? बियाण्याची जे कांदा लागवड करता तुम्ही कधी केलं होतं?
बेण्याची लागवड आम्ही दिपाळीत लावतो.
दिवाळीत लावतो का? आता लावलेत का तुम्ही?
<coughs> लावले तुम्ही?
हां, कोणते हेच का?
हा, हेच.
हेच लावता. हां, तुम्ही कायमस्वरूपी हेच बियाणे लावता का?
हा, कायमस्वरूपी हेच असतं.
गाव कुठलं तुमचं?
खंडाळे, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
खंडाळे, तालुका मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर. म्हणजे तुम्ही सोलापूर विभागातले आहात.
हा, सोलापूर विभाग.
हां, खंडाळचे भरपूर शेतकरी येतात आणि चांगले कांदा असते त्यांचे.
<coughs> भरपूर शेतकरी, सगळ्याच एक नंबर कांदा खंडाळी कांदा. हा, एक नंबर, पूर्ण खंडाळीचाच एक नंबर कांदा.
म्हणजे तुमच्या इकडं हां, तुम्ही कांद्याला पाणी कुठलं देता? विहिरीमधलं का नदीचं?
विहिरीचा आणि उजनीचा तलावाचा, येवते तलावाचा.
उजनीचं का? त्या उजनीच्या पाण्यामुळे तुमच्या कांद्याला क्वालिटी आहे. आहे का? कुठल्याही एवढ्या कांद्याला क्वालिटी नाही. तुमचा किती गेला कांदा?
तेहतीसशे रुपये.
तेहतीसशे रुपये नाही.
हा.
हां, तुम्ही त्याच गावचे खंडाळीचेच का?
हा, त्याच. हा, खंडाळे.
हां हां म्हणजे तुमचं उजनीचं पाणी असल्यामुळे तुमच्या कांद्याला क्वालिटी आहे आणि फुगवण क्षमताही चांगली आहे.
दोन्ही बी विहिरींचं बी आहे ना तळ्यातलं.
आणि खत खत कोणतं टाकता तुम्ही?
खत का अठराशे चाळीस दहा सव्वीस.
दहा सव्वीस अठराशे चाळीस.
हा.
तर मित्रांनो, आपण शेतकऱ्याशी संवाद साधला, त्यांनी योग्य अशी माहिती दिली. त्यांचा चार हजार रुपयाने जो कांदा गेला तो मित्रांनो खंडाळी या गावचा आहे. आणि मित्रांनो, याला पाणी जे आहे ते उजनी या नदीचं धरणाचं पाणी जातं मित्रांनो. त्यामुळे यांची कांद्याची साईज जी चांगली आहे आणि तिकडे वातावरण चांगलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो फुगवण क्षमताही चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो आपण त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी माहिती दिली की कांद्याची साईज ही चांगली कशामुळे झाली आहे मित्रांनो. त्यांनी खताची व्यवस्थापन आपणही करतोच मित्रांनो, पण अशी साईज कधी होत नाही आहे. कारण मित्रांनो त्यांच्याकडे उजनी धरणाचं पाणी आहे, स्वच्छ पाणी असतं. आणि मित्रांनो त्यांनी व्यवस्थापनही चांगलं केलं असेल. खत जे आपण टाकतो तेच त्यांनी खत टाकलेलं आहे, दुसरा कोणताही टाकला नाही मित्रांनो. तरी त्यांचा चार हजार रुपयाने कांदा जातो आणि आपला मित्रांनो असा कांदा होत नाहीये. तर मित्रांनो पाहूयात आता लाल मालाचे बाजारभाव दाखवायला दुसऱ्या आडत्यावर जाणार आहे मित्रांनो. येथे थोडा दहा मिनिटे वेळ लागला, माफी मागतो. तर मित्रांनो चार हजार रुपयाने हा एक नंबर क्वालिटी डबल पत्ती फुरसुंगी गावरान आहे मित्रांनो. त्यांनी शेतकऱ्यांनी घरीच बियाणे तयार करून मित्रांनो हा कांदा लागवड केला आणि त्यांना चार हजार रुपये एवढा दर मिळाला. तर मित्रांनो आपण आता लाल मालाचे बाजारभाव दाखवण्यासाठी जात आहे. मित्रांनो याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.